अयोध्येत संपन्न झालेल्या प्रभू श्रीराम मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना व श्रीराम मंदिराच्या लोकार्पण सोहळा खेड तालुक्यात उत्साहात संपन्न झाला. सन एकोणीसशे नव्वदला प्रभू श्रीरामाच्या असंख्य भक्तांच्या मनात फक्त एकच ध्यास होता, अयोध्येत भव्य राम मंदिर बांधायचा. रामराज्य स्थापन करण्याच्या संघर्षामध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच आपापलं योगदान देत होते. एकोणीसशे नव्वद आणि ब्याण्णवला जय श्रीरामाचा जयघोष करत हजारो कारसेवक अयोध्येत गेले. यामध्ये खेडमधील आठ कारसेवक अयोध्येत दाखल झाले होते. यामध्ये कैलासवासी रमेश भागवत, कैलासवासी तोडणकर हयात नाहीत, तर संजय बुटाला, शरद सोहानी. या शोभायात्रेप्रसंगी खेड ज्येष्ठ नागरिक शशिकांत उर्फ आप्पा मेहता, गुणाजी खेडकर यांच्या शुभ हस्ते सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्र राज्य सरचिटणीस तथा माजी नगराध्यक्ष रामभक्त ॲडव्होकेट वैभव सदानंद खेडेकर यांनी आवाहनाला प्रतिसाद देत आयोजित करण्यात आलेल्या शोभायात्रेत सर्व तमाम खेडवासीय व सर्व पक्षीय सहभाग घेत छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून निघाली. एस टी स्टँड, वाणीपेठ, बाजारपेठ, निवाचा चौक, गुजराळी, पावसकर नाका, सोनार आळी येथून ब्राह्मण आळी येथील श्रीराम मंदिर येथे आरती संपन्न होऊन शोभायात्रेची समाप्ती झाली. या शोभायात्रेमध्ये श्रीराम प्रतिमा, उंट, घोडे, दहा फुटी हनुमान, राम सीता आणि हनुमानाचे चलचित्र होते. खेडमधील विविध सेवाभावी संस्थांनी चलचित्र तयार करीत सहभाग घेतला होता. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून सहभागी होत उपस्थितांचा आनंद द्विगुणित करीत समस्त नागरिकांना साखर वाटप करून श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या शुभेच्छा दिल्या. या शोभायात्रेत प्रभू श्रीराम यांच्या पालखीचे दर्शन घेत व सहभागी झालेल्या सर्व नागरिकांशी संवाद साधून यावेळी डीजेवर लावण्यात आलेल्या श्रीरामांच्या गीतांवर संपूर्ण तरुणाई मोठ्या जल्लोषात थिरकताना पाहायला मिळाली. विशेष म्हणजे या शोभायात्रेत सहभागी झालेल्या सर्व नागरिकांना मोफत सरबत, पाणी व कोल्ड्रिंक्सचे वाटप देखील काही विविध संस्था नागरिकांच्या माध्यमातून करण्यात आले होते. या सर्व नागरिकांचे यावेळी मनस्वी आभार व्यक्त करून ते करीत असलेल्या सेवेबद्दल त्यांचे रामभक्त वैभव सदानंद खेडेकर यांनी विशेष आभार मानले. शरद शिंदे, Aadiraj Media, Ratnagiri, Khed.